हॅलो फ्रेंड्स, तर रोज रोज पोहे ऊपमा आणि तेच ते खाऊन आपल्याला कंटाळा येतो, तर नवीन काहीतरी पाहिजे असतं. तर म्हटलं चला आज आपण इडली पात्र वगैरे न वापरता आपण आज मस्त असा हेल्दी असा चमचमीत नाश्ता तयार करणार आहोत. तर त्यासाठी मी 2 पळी तेल घेतलेलं आहे कढईमध्ये, त्यामध्ये जिरे घातले, नंतर कढीपत्ता घातला, थोडीशी कसुरी मेथी घातली होती आणि त्यामध्ये रवा घालायचा आपल्याला 1 ते 1.5 वाटी आणि तो चांगला भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर थोडंसं अर्धा चमचा मीठ घालायचं, अर्धा चमचा हळद घालायची. छान असा खमंग भाजून झाला की त्याला आपण पातेल्यात काढून घ्यायचं आहे. पातेल्यात काढल्यानंतर थोडासा गार झाल्यानंतर त्यामध्ये आपण अर्धा ग्लास पाणी घालणार आहोत आणि 1 वाटी दही घालणार आहोत. दही घातल्यानंतर चांगलं फेटून घ्यायचं, आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे ते रव्याचं मिश्रण आणि आपण ते बाजूला ठेवून देणार आहोत थोडा वेळ, 10 ते 15 मिनटं. 10 ते 15 मिनटानंतर आपण त्यामध्ये इनोचं पाऊच घालायचं आहे आपण आणि छान असं फेटून घ्यायचं आहे. इनोचं पाऊच घातल्यानंतर आपण जास्त वेळ त्याला बाहेर ठेवायचं नाही, आपल्याला ग्लासला तेल वगैरे लावून घ्यायचं आहे आतून आणि एका पातेल्यात जाळी ठेवून थोडंसं पाणी घालून त्यामध्ये ते दोघं ग्लास ठेवायचे आहेत. मस्त असे वाफून निघतात अगदी 5 ते 7 मिनटात आणि खूप छान होतात. तर नेहमी नेहमी तेच ते खाण्यापेक्षा काहीतरी वेगळं केलं की आपल्यालाही बरं वाटतं आणि मुलांनाही छान वाटतं आणि हेल्दी टेस्टी, दिवसभर अगदी भूक लागणार नाही. तर खूप छान होतात, स्पंजी होतात. तुम्ही कशासोबतही खाऊ शकतात, नारळाची चटणी किंवा मग शेंगदाण्याची चटणी त्यासोबत खाऊ शकतात तुम्ही, खूप छान लागतं. एकदा नक्की ट्राय करा. तर आपण हेच आपण इडली पात्रात पण घालून करू शकतो, पण या ठिकाणी इडली पात्र नव्हतं माझ्याकडे, म्हणून मग मी एक ग्लासात टाकून मग तयार केले. तर खूप छान होतात, तुम्ही नक्की ट्राय करा एकदा. आणि व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका फ्रेंड्स. आणि असेच छान छान व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनचं पण बटन प्रेस करून ठेवा. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय.